भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण विभागाच्या वतीनं जळगाव इथं प्रगतिशील महाराष्ट्र या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनात लाखो वर्षांपूर्वीची डायनासोरची अंडी आणि मानव उत्क्रांतीतील पाच लाख वर्षांपूर्वीचे मानवी कवटी आणि जीवाश्म नमुने पाहण्यासाठी ठेवले आहेत. त्याला लोकांचा उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं भूवैज्ञानिक लोटन सूर्यवंशी यांनी म्हटलं आहे.
पासष्ट करोड वर्षापूर्वी हे ओरिजिनल एक फॉर्ममध्ये होतं, पण ह्याचं रिप्लेसमेंट होऊन, म्हणजे ऑर्गॅनिक कंटेंट निघून रिप्लेसमेंट इनऑर्गॅनिक कंटेंटमध्ये रॉकमध्ये झाल्यानंतर हे पूर्ण जीवाश्मच्या रूपामध्ये आपल्याला आता बघायला मिळतं. हे जनरली गुजरातमध्ये जे रहिवली बालासिनोर जो एरिया आहे तिथे आपल्याला हे अशा प्रकारचे जीवाश्म आढळतात. होमो इरेक्टस नावाची जी स्पीसीज होती मानवाची, त्या म्हणजे पाच लाख वर्षापूर्वीचा जो माणूस होता त्याचं हे अवशेष आहे. त्याच्यावरून असं निदर्शनास येतं की भारतामध्ये हे जे ह्युमनचे जे आपले जे रेकॉर्ड आहे तो पाच लाख वर्षापूर्वीपासूनचा जुना आहे.
केंद्र शासनातर्फे राबवल्या जात असलेल्या विविध योजनांचा लाभ नागरिकांपर्यंत पोहोचावा यासाठी हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. यात शासनाच्या विविध विभागासह भूवैज्ञानिक, आधुनिक तंत्रज्ञान, रोबोटिक्स अशा महत्त्वाच्या विषयांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी स्टॉल्स साकारले आहेत. त्यासोबतच बांबूपासून बनवलेले दागिनेसुद्धा प्रदर्शनात ठेवण्यात आल्यानं महिलांची प्रदर्शनाला मोठ्या प्रमाणात गर्दी होते. या प्रदर्शनाच्या माध्यमातून विज्ञान, तंत्रज्ञान ते मानवी उत्क्रांतीचा प्रवास एकाच ठिकाणी पाहायला मिळत असल्यानं हे प्रदर्शन लोकांच्या आकर्षणाचं केंद्र बनलं आहे. I C C महिला विश्वचषकावर पहिल्यांदाच नाव कोरणाऱ्या भारतीय संघाचं आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत अभिनंदन करण्यात आलं आणि याबाबतचा प्रस्ताव याला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी भारतीय संघाच्या या घवघवीत यशाबद्दल गौरवोद्गार काढले. भारतीय संघातील महाराष्ट्राच्या खेळाडू स्मृती मानधना, जेमिमा रॉड्रिग्ज आणि राधा यादव यांना या ऐतिहासिक विजयातील भागीदारीसाठी सन्मानित करण्याचा निर्णय देखील मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर करण्यात.